आले मी तुशी भांडायला, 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 भांडायला ओ, आले मी तुशी भांडायला. ते एक हाताचा एकच चाळा ठेवायचा.
करते ना वेगळा, तू म्हणशील तर करू ना.
आले मी.
आले मी. हा, बर. हा, बर बाई.
हा, चला लवकर, इकडे व्हिडिओ चालू आहे.
चालेल.
हा.
Okay madam.
भांडायला, भांडायला,
भांडायला ओ, आले मी तुशी भांडायला. भांडायला, भांडायला, भांडायला ओ, आले मी विठूशी भांडायला.
हो.
हो.
नवरा माझा लई गुणाचा.
नवरा माझा लई गुणाचा.
नवरा माझा लई गुणाचा. व्यापार करीतो
वाण्याचा. व्यापार करीतो वाण्याचा.
लुगडं नाही मला नेसायला, आले मी तुशी
भांडायला. लुगडं नाही मला नेसायला हो, आले मी तुशी भांडायला. भांडायला, भांडायला, भांडायला हो, आले मी विठूशी भांडायला.
भांडायला,
भांडायला, भांडायला हो, आले मी विठूशी भांडायला.
ज्ञानेश्वरीची पोथी वाचितो.
ज्ञानेश्वरीची पोथी वाचितो.
पंढरीची वारी करीतो.
पंढरीची वारी करीतो.
लागलाय टाळ मृदुंग बडवायला, आले मी
विठूशी भांडायला.
लागलाय टाळ मृदुंग बडवायला,
आले मी विठूशी भांडायला. भांडायला, भांडायला, भांडायला हो, आले मी विठूशी भांडायला. भांडायला, भांडायला, भांडायला हो, आले मी विठूशी भांडायला.
काटा मोडला माझ्या
पायाला.
काटा मोडला
माझ्या पायाला.
आता कोण येईल काढायला?
आता कोण येईल काढायला? भांडायला, भांडायला, भांडायला हो, आले मी विठूशी भांडायला. भांडायला, भांडायला, भांडायला हो, आले मी विठूशी भांडायला.
हो. एका जनार्दनी विठू आला.
एका जनार्दनी विठू आला.
आणि काटा काढून उभा राहिला. आणि
काटा काढून उभा राहिला.
मस्तक ठेविले चरणावर, आता नाही तुशी भांडणार. मस्तक ठेविले
चरणावर, आता नाही विठूशी भांडणार.
भांडायला,
भांडायला, भांडायला हो, आले मी विठूशी भांडायला. भांडायला, भांडायला, भांडायला हो, आले मी विठूशी भांडायला.
मलाच मी मग गागावला.